प्रोडक्ट या सहकारी संस्थेचे आणि विद्यापीठाच्या कृषी विभागाचा, या आयोजकांचा सगळ्यांना धन्यवाद देऊन मी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय कोकण.
धन्यवाद माननीय श्री डॉक्टर बाळकृष्ण देसाई साहेब. आपण कोकण कपिला गो संगोपन आणि संवर्धन व विकास काळाची गरज या विषयावर आपण संबोधित केलेला आहे. यानंतर आपण आमंत्रित करत आहोत तांत्रिक मार्गदर्शक माननीय श्री निवृत्ती पाटील, विषय विशेषज्ञ, उद्यानविद्या कृषी विज्ञान केंद्र रिसोड वाशिम, त्यांचा व्याख्यान.
संपूर्ण सहकार्य यादव साहेब.
कृषी महोत्सव दोन हजार चोवीस दुकानं बघा. कृषी महोत्सवमध्ये स्टॉल लागलेत वेगवेगळे प्रकारचे. हे बघा, बघू शकता.
एक मशीन आहे.
वेगवेगळे प्रकारचे स्टॉल आहेत इथं.
त्यांच्याकडे त्यांच्याकडे
काय आहे प्रकार? आवळा.
सुरुवातीला सगळ्यांवरती दडपण जरूर होतं, मात्र या
हे बघा, कपड्यांचं स्टॉल इकडे आहे. वेगवेगळे प्रकारचे स्टॉल लागलेत.
भविष्यात देखील आपण टीव्ही चॅनलवरती आपण बोलू शकता, इतकं धाडस या अकरा जणींमध्ये आपण निर्माण करण्याचा प्रयत्न आपल्या माऊली.
हे बघा, स्टॉल बरेच आहेत.
ते कसं आहे? छोटी वाटी.
हो.
तरी या आणि ज्यांचे विचार आपल्यासाठी निश्चित व्यासपीठ ज्यांच्या माध्यमातून या महिलांना या ठिकाणी उपलब्ध झालं.
हे बघा, बरेच आहे, मोठा व्हिडिओ होणार आहे तरी माप.
आज असणारी गोड पाककला संघटन करत असताना फार एक चांगल्या प्रकारचं असणारा त्यांचं असणारी
प्रथम तर ह्या सर्व मैत्रिणींचे मी आभार मानते, कारण वाशिष्ठीच्या प्रोडक्टपासून इतके वेगवेगळे पदार्थ त्या प्रोडक्ट एक मोकळं व्यास तर नक्कीच आपल्याला यश प्राप्त होतो.
ही खाऊ गल्ली आहे,
आणि ह्या ह्या स्पर्धेचा हेतू हा असाच आहे की आपल्यासारख्या भगिनी अशा पद्धतीने तयार व्हावा.
मोठी खाऊ गल्ली आहे. लांबनच दाखवतोय, फिरण्यासारखं भरपूर आहे. खाऊ गल्ली आहे ही मोठी. हे बघा,
ज्याप्रमाणे आम्ही आपल्या इथल्या महिलांना, आपल्या जिल्ह्यातील महिलांना एक व्यासपीठ देतो, त्यांच्यासाठी बचत गटाचे स्टॉल फ्रीमध्ये देतो. कारण आता आपण बघितले मोठ्या मोठ्या पद्धतीचे महोत्सव, कृषी महोत्सव राबवले जातात, पण प्रत्येक ठिकाणी एंट्री फी देऊनच संधी दिली जाते.
खाऊ गल्ली, खाण्याचे सर्व पदार्थ भेटतील. शाकाहारी मांसाहारी वगैरे सर्व शाकाहारी मांसाहारी हे पदार्थ इथे भेटतात. खाऊ गल्ली पाच ते नऊ तारखेपर्यंत कृषी महोत्सव आहे.
पण माझा हेतू आमच्या सर्व आयोजकांचाही इथे हा एकच आहे की महिलांना पुढे येण्यासाठी वाव फार क्षेत्र कमी आहे, पण आता महिला चांगल्या चांगल्या क्षेत्रात पुढे येत आहेत.
त्याचा आनंद घेण्यासाठी लवकरात लवकर ह्या कृषी महोत्सवाचा स्वाद घ्यावा. हे बघा, इथे सभामंडप आहे.
त्यामुळे मला ते स्टॉल बघितले म्हणजे अगदी खाद्यपदार्थ खाऊ गल्लीतले असू दे किंवा अगदी या ड्राय प्रोडक्टमधले असू दे, इतके सुंदर सुंदर स्टॉल महिलांनी प्रकारचे स्टॉल आपल्या बचत गटांच्या मदतीने हे स्टॉल किंवा अशा पद्धतीच्या स्पर्धांमध्ये भाग घेतात.
हे आता स्टेज रिकाम आहे, संध्याकाळचा स्टेज पुन्हा भरलेला असतो. हे बघा, हे बघा मोठा सभामंडप.
आता नऊ तारखेला असले.
महिला या स्पर्धेमध्ये सहभागी होतील.
हा बघा हिंदकेसरी भारत
महिलांनी एकदा ठरवलं तर काही करू शकतात हे मॅडमने या ठिकाणी सांगितलेलं आहे.
आज आलेला आहे.
आणि आपण निश्चित स्वरूपात मॅडमने केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊया आणि नऊ तारखेला जास्तीत जास्त महिला या स्पर्धेमध्ये सहभागी होतील आणि तिखट पाककला स्पर्धा ही यशस्वी करतील, त्यासाठी त्यांना देखील मनस्वी
पाच ते नऊ तारखेपर्यंत हे कृषी महोत्सव आहे. हिंदकेसरी भारत बैल आहे, आज आलेला आहे. हे बघा, बघू शकता. आणि उद्या उद्या रोमन आणि सरदार येणार आहे.
ह्याचा भारत कुठला? भारत कोणता? हा
ही पर्वणी असणार आहे.
ह्याचं काय ब- बैला
भारत भारत नाव सप्त हिंद केसरी भारत.
बैलांची माहिती सांगते आहे ते.
सात वेळा हिंद केसरी.
सात वेळा हिंद केसरी हे झालंय.
हो.
आणि बाक
सातशे आठशे
हा, आणि वय काय आहे भा- भारत बैलाचं?
आता सात वर्षात.
सात. आणि त्या दुसऱ्या बैलाचं?
सर आपला तो त्यांचा नाही.
तो पण दोन्ही पण आपले आहेत ना?
भारत.
भारत फक्त. चालेल, ओके. बकासूर सोबत पडलाय कधी?
नाही, आता पळल येत्या दीड महिन्यात. महिन्यात आहे, चालूच आहे ते तिकडं घाटावर.
कधी आहे सर येते आता? चालेल. चिपळूणला कधी हे होईल?
कोणला दिसेल कधी.
चालेल, thank you.
हा, पैलवान.
Sumit Perwa. चालेल. हे बघा भारत आणि ते दुसरं ते मालकाचा बैल आहे. आता हे बघा, हे म- त्यांचं हे आहेत.
मालक आहेत. Vashishti milk and milk products limited आयोजित मो कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस, दुसरं वर्ष यंदाचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ताता बाबा आंब्याचा बाता पुढच्या वेळेला. आजच्या भागात एवढंच. आज भारत आलेला हिंद केसरी भारत पाच वेळा मैदानात अ, शर्यती झालेत आणि ल- लाखोंचा बैल जे हे आहे, लाखो त्याचे फॅन आहेत. चालेल, धन्यवाद.